यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने चोरी व घरफोडीच्या गुन्ह्यांचा उलगडा केला आहे. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारित दोन आरोपींना ताब्यात घेतले आणि त्याच्याकडनं चोरीचा मुद्देमाल जप्त केलाय.
पोलीस ठाणे यशोदानगरच्या तपास पथकाने मोठ्या यशासह चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्याची उकल केली आहे. गुप्त बातमीदारांच्या माहितीवर आधारित पोलीस पथकाने दोन आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त केला. तपासादरम्यान आरोपीकडून 9 वाहने जप्त करण्यात आली असून त्यांच्या कबुलीच्या आधारावर एक घरफोडी आणि 6 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आणि न्यायालयात हजर करून PCR मिळवले. त्यांच्या कबुलीवरून चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडले आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त बंडीवार यांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश खुने, गुन्हे पोलीस निरीक्षक सुहास राऊत यांच्या नेतृत्वात केली आहे. यशोदानगर पोलिसांनी केलेली ही कारवाई शहरात गुन्हेगारीवर वचक निर्माण करणारी आहे. पोलिसांनी या प्रकारे पुढेही कठोर कारवाई सुरू ठेवण्याचे निश्चित केले आहे.
या कारवाईत दोन्ही आरोपींनी कबूल केलेल्या आधारावर एक घरफोडी आणि 6 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या तपास पथकाने दाखवलेली कार्यक्षमता आणि कठोर कारवाई शहरातील गुन्हेगारीवर वचक निर्माण करत आहेत. पोलीस यापुढेही प्रभावीपणे गुन्हेगारांना पकडण्यासाठी कार्यरत राहील.